बघा, आपण उपमा बनवायला घेतलाय, तर आपण थोडासा रवा घेतलाय, 2 चमचे तूप टाकले त्याच्यामध्ये. आता आपण भाजून घेणार आहे. बघा, आता आपल्याला हलकासा लाल कलर आला का आपण काढून घेऊया थोडा. बघा, आता आपला अशा प्रकारचा भाजून झालाय. आता आपण डिशमध्ये काढून घेतोय. बघा, आपण आता 2-3 पळ्या तेल टाकून घेतोय. बघा, आता आपलं तेल तापले, आपण शेंगदाणे जरा जास्त तडतडून घेऊ, मस्त भाजून घ्यायचे. शेंगदाणे तडतडले, आता आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकतोय. आता वरतून आपण कांदा घालतोय. बघा, आपण थोडीशी जिरे टाकतोय, कढीपत्ता. आता मस्त असं परतून घेऊया आपण. थोडीशी हळद घालतोय आपण अर्धा चमचा, आणि एक कापलेला टोमॅटो घालतोय आपण. पूर्ण आपण छान. बघा, आपण वरतून थोडंसं मीठ घालतोय. आता चांगलं परतून घ्यायचं आपण. बघा, आपण इथे आता मोहरी घालतोय थोडी, ती चांगली तडतडून द्यायची. बघा, आपण भाजलेला हरावळा आता याच्यामध्ये चांगला असं परतून घेऊया. घालतो पाणी. बघा, इथं आपण गरम केलेलं पाणी 1 ग्लास भर आता त्याच्यामध्ये घालून घेतोय आपण. वरतून थोडीशी कोथिंबीर घालतोय आता आपण, पूर्ण हलवून घ्यायचं छान. आता आपण पूर्ण 4-5 मिनिटं असे हलवून घेणार आहे, पूर्ण सुक्कं होईपर्यंत. बघा, आपला उपमा तयार आहे. एकदम आता 10-15 मिनिटात तयार झाला आहे. बघू शकतात किती मोकळा झाला आहे. बघा, आता आपण काढून घेतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.